Sandeep Naik प्रतिष्ठान Navi Mumbai में सामाजिक क्षेत्र में हमेशा से ही जनता की मदद करने में अग्रसर है। इसी को देखते हुए वाशी विष्णुदास भावे में संदीप नाइक प्रतिष्ठान के सौजन्य से भव्य चित्रकला स्पर्धा 2024 बख्शीश वितरण समारंभ Navi Mumbai BJP जिला अध्यक्ष संदीप नाइक के हाथों किया गया। इस मौके पर बड़ी संख्या में स्टूडेंट वर्ग मौजूद रहे। साथ ही इस मौके पर पूर्व महापौर जयवंत सुतार, पूर्व नगर सेवक संपत शेवाले, पूर्व विरोधी पक्ष नेता दशरथ भगत, पूर्व नगर सेवक शुभांगी पाटिल, पूर्व नगर सेवक सूरज पाटिल व अन्य मान्यवर उपस्थित रहे। इस कला स्पर्धा में 5000 से अधिक स्टूडेंट ने पार्टिसिपेट किया था। इस दौरान 25 स्टूडेंट को संदीप नाइक ने सर्टिफिकेट देकर उनका मनोबल बढ़ाया। साथ ही उपस्थित लोगों को मार्गदर्शन करते हुए संदीप नाइक ने अपना मनोगत व्यक्त किया है।
अनन्यसाधारण महत्व हे प्राचीन काळापासून आहे आणि विद्यार्थ्यांकरता चित्रकला म्हटलं तर छंद, त्या प्राथमिक किंवा द्वितीय वर्षामधील आपलं सिलेबसमधील एक विषय आणि एलिमेंटरी इंटरमिडिएट या एक्झामच्या माध्यमातून अजून चित्रकला विषयामध्ये आपण कसं प्रावीण्य मिळवू शकतो याकरता विद्यार्थी प्रयत्न करत असतात. चित्रकला ही आपल्या दहावीच्या परीक्षेनंतर बारावीपर्यंत आणि त्याच्यानंतर मग डिप्लोमा, डिग्री, मग आर्किटेक्ट असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा मॅनेजमेंट क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये ह्या शालेय वर्षांमध्ये आपण दिलेल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा त्याच्यामध्ये केलेला सराव हा आपल्याला आपल्या आयुष्याच्या इतर स्पर्धांकरता किंवा विषयांकरता हा मदतगार साबित होत असतो. आणि त्याचबरोबर आपण आपल्या जीवनामध्ये शिक्षण घेत असताना एखादा छंद हा जोपासला पाहिजे आणि मग तो छंद असेल, तो कला असेल, मग तो खेळ असेल, विविध त्याच्यामधले प्रकार असतील, परंतु चित्र हे एक वेगळं माध्यम आहे ज्या माध्यमातून आपण व्यक्त होऊ शकतो. आपण व्यक्त होत असताना आपल्या कलेचं प्रदर्शन आपण करतोच, परंतु आपल्या कलेचं प्रदर्शन करत असताना एखाद्या विषयाची मांडणी आपण कशी करू शकतो हे त्या चित्रातून त्या ठिकाणी दिसत असतं, प्रतिबिंबित होत असतं.
संदीप नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा, ज्या चित्रकला स्पर्धेमध्ये जवळपास 60 शाळांनी सहभाग घेतला, 5000हून अधिक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. Navi Mumbai शहराशी जोडलेले विषय, नवी Mumbai तील पर्यावरण, नवी Mumbai ची संस्कृती, नवी Mumbai ची परंपरा, एक फ्लेमिंगो सिटी म्हणून Navi Mumbai, नवी Mumbai मधील विकास कामं, नवी Mumbai मधील पर्यटन स्थळं, अशा विविध विषयांच्या माध्यमातून या चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. 5वी ते 6वी, 6वी ते 7वी आणि 7वी ते 10वी या 3 गटामध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. फार कमी अवधीमध्ये खूप मोठा प्रतिसाद या चित्रकला स्पर्धेला लाभलेला आहे. चित्रकला प्रत्येकानं काही ना काही छंद हा जोपासला पाहिजे, कला जोपासली पाहिजे, ती कलेमध्ये असो, क्रीडेमध्ये असो. हे सर्व करत असताना विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये विविध खेळ प्रकारांमध्ये, कला प्रकारांमध्ये सहभाग घेतला पाहिजे, सहभाग नोंदवला पाहिजे. आपल्या शालेय स्तरांवर सहभाग नोंदवत असताना शहर स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवल या स्तरांवर जर आपल्या नवी Mumbai तील विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये आपल्याला जर त्यांची प्रगती बघायची असेल तर त्यांच्याकरता प्रत्येक क्षेत्रातलं प्लॅटफॉर्म निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विविध संस्था प्रत्येक कालखंडामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम, त्यामध्ये क्रीडा महोत्सव असेल, कला महोत्सव असेल, नाट्य महोत्सव असेल, त्याचबरोबर पर्यावरणपूरक वृक्ष लागवड असेल, अशा विविध उपक्रमांचं आयोजन नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलं जातं आणि त्याचाच एक भाग आज जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुलांना हक्काचं असं व्यासपीठ मिळावं आणि त्याचबरोबर आपल्या शहराच्या परंपरेशी, संस्कृतीशी, विकासासोबत या सर्वांना जोडलं जावं अशा प्रकारचे विषय या स्पर्धेमध्ये घेतले गेलेले. अत्यंत सुंदर असं त्या ठिकाणी चित्रकलेचं प्रदर्शन या विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. झालेला सहभाग महापालिकेचे विद्यार्थी, प्रायव्हेट स्कूलचे विद्यार्थी, शहर असेल, गाव असेल, झोपडपट्टी परिसर असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. जो म्हणजे विविध म्हणजे प्रांतातील विविध भाषेतल्या विद्यार्थ्यांनी विविध चित्रकला स्पर्धेमध्ये विविध विषयांची निवड केली. त्यांनी निवडलेले विषय देखील त्या ठिकाणी वेगळे होते आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वतःचं त्या ठिकाणी भूमिका, स्वतःचं त्या ठिकाणी मांडणी, स्वतःचे विषय आणि त्यामध्ये एक त्या ठिकाणी परंपरेचा त्या ठिकाणी एक स्पर्श हा संपूर्ण या चित्रकला स्पर्धेमध्ये मला बघायला मिळाला. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व चित्रकलामध्ये सगळे विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांना पाठबळ देणारे त्यांचे शिक्षक, त्यांचे चित्रकला शिक्षक, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. बाकी म्हणजे एखादा म्हणजे निवडणुका समोर आहेत आणि त्यामुळे विविध उपक्रमांचं आयोजन, कार्यक्रमांचं आयोजन, अशा प्रकारची परंपरा ही आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हा कार्यकर्त्यांना कधीच शिकवली नाही. आपण जर पूर्ण म्हणजे 30 वर्षाचा जर कालखंड बघितला तर या Navi Mumbai शहराच्या स्तरावर क्रीडा स्पर्धा असतील, कला स्पर्धा असतील, नाट्यस्पर्धा असतील आणि अनेक असे त्या ठिकाणी विविध विषय जे सामाजिक विषय आहेत, या विषयामध्ये समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण शहरासोबत जोडलं पाहिजे, प्रत्येकाला हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं नेहमीच त्या ठिकाणी एक एक कामाची पद्धत ही आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची राहिलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. प्रत्येकाला आपल्या शहरासोबत जोडणं, काश्मीरपासून कन्याकुमारी, विविध भाषा, विविध परंपरा, विविध संस्कृती, परंतु हे सगळे एकत्र येऊन आम्ही नवी मुंबईकर आहोत आणि ह्या संपूर्णमध्ये एक एकतेचा संदेश या सर्व नवी मुंबईकरांना दिलेला आहे. आणि नक्कीच या विकासासोबत सर्वांना जोडणं, प्रत्येकाला हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देणं ही प्रत्येक लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं कार्यक्रम आयोजन करण्याकरता आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं मार्गदर्शन आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मिळत असतं.
वीडियो न्यूज़ राहुल कदम के साथ पंकज विनोद की रिपोर्ट, AWAAZ TODAY, Navi Mumbai.